आदिवासी भागातील रोजगार हमी कायद्याअंतर्गत काम करणाऱ्या मजुरांना साहित्य किटचे वाटप आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. रोजगार हमी योजनेच्या कामावर राज्यात सर्वाधिक मजूर उपस्थितीचा तालुका म्हणून ओळखले जाते. रोजगार हमी कायद्याची पायमल्ली करीत हा कायदा सरकारच्या विविध यंत्रणा राबवित असून त्या कामावर मजुरांसाठी कोणत्याही सुविधा उपलब्ध करून देण्यात येत नाही. ही गंभीर बाब आमदार राजकुमार पटेल यांच्या निदर्शनास आली होती. तेव्हापासून ते कामगार मंत्रालयात आदिवासी भागातील मजुरांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील होते. अखेर कामगार मंत्रालयाने हिरवी झेंडी दिली आणि चिखलदरा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील मजुरांना सुरक्षेसाठी टोपी, कामगारांचे ड्रेस, टिफिन डब्बा, हातमोजे आदी साहित्याची किट पाहून मजुरांच्या चेहऱ्यावर हास्य फुलविले आहे. गेल्या अनेक वर्षापासून मेळघाटातील आदिवासी कुटुंबांचे रोजगाराअभावी होणारे स्थलांतर रोखण्यासाठी सर्व भिस्त रोजगार हमी कायद्यावर येऊन पडली. कामावर मजुरांसाठी कोणत्याही सुविधा सरकारकडून उपलब्ध करून देण्यात येत नसल्यामुळे जंगलातील मजुरांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला होता. सूर्य आग ओकत असताना उन्हाळ्यात भर पावसात अंगावर फाटके कपडे घालून मजूर कामावर राबत होते. पहिल्या टप्प्यात 90 दिवस मस्टरवर काम केलेल्या मजुरांना किट वाटप करण्यात येत असल्याचे आमदार राजकुमार पटेल यांनी सांगितले आणि आदिवासी भागातील ज्या मजुरांनी 90 दिवस मस्टरवर काम केले त्या मजुरांना साहित्य किटचे वाटप करण्यात आले. रोजगार हमी योजनेच्या 500 मजुरांना साहित्य किटचे वाटप करण्यात आले, अशी माहिती रमेश तोटे, प्रहार उपजिल्हा प्रमुख मेळघाट यांनी दिली आहे.
चिखलदरा तहसील में चूरनी गांव में कामगार कल्याण की जो नोंदणी हुई है, तो उसका आज यहाँ पर पहला आदरणीय हमारे राजकुमार जी पटेल आमदार इनके हस्ते उद्घाटन होकर आज पहली बार 200 लोगों को यहाँ किट दिया जा रहा है। और मेरा पूरे मेलघाट और धारणी तहसील के जनते से एक ही विनती है कि हम ओरिजिनल कामगार है, हम वैसे ही 20 साल पीछे रहे, लेकिन ये योजना अगर हमारे मेलघाट में गांव तक अगर आई है तो सबसे अपील करूंगा मैं मेलघाट के और चिखलदरा तहसील के कि जिन्होंने 90 दिन काम किया है MRGS में, तो उनका लिस्ट आपके ग्राम पंचायत में है और नोंदणी के लिए हमने व्यवस्था की है। तो ज़्यादा से ज़्यादा मार्च महीने तक जो भी लोग रहे होंगे तो उनसे अपील करूंगा कि वो अपना रजिस्ट्रेशन करें और कामगार 20 साल में मेलघाट में पहली बार कामगार को न्याय मिला।
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.